हमारा देशाचे पंतप्रधान ठरलेले आहेत. दोन वेळा त्यांनी आपलं काम चोख बजावलेलं आहे आणि तिसऱ्या वेळेला पाठवण्याची जबाबदारी मराठी माणसाची तर आहे, पण हिंदू माणसाची पण आहे. आणि मी मुसलमानांना पण सांगेन, बहकावे में मत आना, ये सब बहकावा है, ये ला लॉलीपॉप है, ये लॉलीपॉप के पास मत जाना. अगर आपकी सुरक्षा या देश की सुरक्षा है तो यहाँ पर मोदी साहब को ही लाना है. ठीक है.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. अ, आज आपल्यासोबत अ, सुभाष सावंतजी आहेत आणि नरेश सावंतजी आहेत. बघूया कशा पद्धतीने अ, ही येणारी जी निवडणूक आहे, ह्याची जी तारीख आहे मतदानाची ती अत्यंत जवळ वीस तारीख येऊन ठेपलेली आहे. कशा पद्धतीने लोक त्यांच्या विभागातली मतदान करणार आहेत, त्यांचा प्रचार अ, रॅली जी आहे ती अनेक विभागात फिरून झालेली आहे अ, आणि आता सध्या परिस्थिती काय आहे आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. तर चला, सुभाष सावंत यांच्याशी आपण बोलूया. सुभाष सावंत साहेब, जय महाराष्ट्र. ज्या पद्धतीने अ, लोकसभेची रणधुमाळी जी सुरू होती ती आता अत्यंत अ, निवडणुकीच्या जवळ ठेपलेली आहे. येऊन वीस तारखेला मतदान करणार आहेत लोक आणि आपण या उत्तर पश्चिम लोकसभेची जी निवडणूक आहे ही आता कशा पद्धतीने आपण जिंकणार आहोत, या ठिकाणी उमेदवार रवींद्र वायकर साहेब यांना ही संधी आपण कशी प्राप्त करून देणार आहात आणि मतदार कशा पद्धतीने मतदान करणार आहात, काय सांगाल, कसा झाला आहे प्रचार?
आई जगदंबेचा आशीर्वाद आहे. आमचे माननीय सन्माननीय आमचे राजकीय गुरु माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद आहे आणि संपूर्ण महायुतीचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे. विषय हे तो निवडून येण्याचा. मी तर आज तुम्हाला शंभर टक्के सांगतो, कोणी किती काही बोलो, रवींद्र वायकर साहेब माझे मित्र निवडून येणार म्हणजे येणार. काळ्या दगडावरची रेष आहे. हे बघा, हे रा- निवडणूक अ, आमदारकीचं किंवा नगरसेवकाचं नाही आहे, हे देशाचं निवडणूक आहे. देश अबाधित राहण्यासाठी, देशाच्या संरक्षणासाठी, देशाच्या अ, विकास करण्यासाठी माझ्यासमोर एकच व्यक्ती आहे. आमच्यासमोर पूर्ण आमच्यासारख्या कार्यकर्त्यांसमोर एकच व्यक्ती आहे. बाळासाहेबांनी ज्यांना आशीर्वाद दिला ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या यांचीही निवडणूक. वायकर साहेब त्यांचे सदस्य आहेत आणि वायकर साहेबांचं नाव या पूर्ण जोगेश्वरी, अंधेरी, मालाड, गोरेगाव अनेक ठिकाणी वायकर साहेबांच्या कामाची पावती आहे. अनेक प्रोजेक्ट त्यांनी ह्या विभागामध्ये केलेले आहेत. मी ते म्हणेन माझा मित्र रवींद्र वायकर आहे, मला त्याचा गर्व आहे. आणि त्याला आम्ही सांगितलं, तू ही निवडणूक लढवत नाही आहे, तुझ्याकडनं निवडणुकीचं हे नाही आहे, पण आम्ही सगळे मिळून महायुतीचे कार्यकर्ते मिळून ही निवडणूक आम्ही लढवतोय आणि तू जिंकणारच. कुठचंही मनामध्ये शंका ठेवू नको. ही तर तू लढणारच आणि जिंकणारच आणि नरेंद्र मोदी साहेब तुम्हाला चांगला आशीर्वाद देणारच. ही काळ्या दगडावर
सुभाष सावंत साहेब, ज्या पद्धतीने बघा तुम्ही की मराठी माणसं जी आहेत ती आजच्या तारखेला थोडंसं म्हणजे गाफील झालेले आहेत की कशा पद्धतीने मतदान होणार आहे आपण सुद्धा विचार करू शकत नाही, कारण का ज्या पद्धतीने दुफळी पडलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही मराठी मतदारांना विशेष करून काय सांगाल? कारण का ज्या पद्धतीने एकीकडे फतवे निघतात आणि आपली आपली जी माणसं आहेत ती कुठेतरी कोणाच्या तरी सांगण्यावरून म्हणजे स्वतःचं मतदान कसं करायचं हे कळत नसताना मतदारांना तुम्ही काय सांगाल?
हा इतिहास आहे, मराठ्यांमधला हा इतिहास आहे. ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना सोडलं नाही, ज्यांनी संभाजी महाराजांना सोडलं नाही, ज्यांनी धचा मा करणारे खूप लोक होऊन गेले, पण आज आम्हाला एकमेव समोर नेता दिसतो ते म्हणजे नरेंद्र मोदी साहेब. त्यांना त्यांनी ना घराची पर्वा केली ना फॅमिलीची पर्वा केली, फक्त देशाच्या आणि देशासाठी लढवू आणि देशाचंच भवितव्य मोठं करू. त्याचा फायदा जो आहे ना, मराठी माणसाबद्दल कोणी किती बोलावं हे आम्हाला सांगायची गरज नाही. आमच्या पंचेचाळीस वर्षाचा इतिहास आमच्या डोळ्यासमोर आहे. कोणी काय केलं, कसं केलं हे आमच्या डोळ्यासमोर आहे. पण ही जी निवडणूक आहे ना अतुल साहेब, ही निवडणूक ही देशाच्या पातळीवर आहे. इथे महाराष्ट्र माझा जिंकणारच, महाराष्ट्राला दुय्यम स्थान देण्याचा प्रश्नच येत नाही. आणि रवींद्र वायकर साहेब, उज्ज्वल निकम साहेब सारखे साहेब जेव्हा त्या दिल्लीच्या तख्तावर जातील ना, त्यावेळी मराठीचा ठसा उमटण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायला आम्ही लावणारच. तिथे मराठीचा अपमान हा कधी आणि केव्हा कसाही सहन केला जाणार नाही. मराठीचा जर प्रत्येकाला अभिमान आहे, मी माझ्या मराठी बांधवांना आणि हिंदू बांधवांना सांगतो की मराठीचा जर अभिमान आज आपल्याला आहे तर होय, तुम्हाला नरेंद्र मोदींच्या याला
साहेब, तुम्ही खूप चांगली म गोष्ट सांगताय की जर आपल्या मराठीला अभिमान आहे, आपला आवाज दिल्लीपर्यंत पोहोचणार आहे आणि चांग नेतृत्व असणारा माणूस जर गेला तर कामं होणार. पण साहेब, विरोधक ज्या पद्धतीने मतदानासाठी लोकांना मतदान करण्यासाठी सांगतायत, पण त्यांचा पंतप्रधान राहुल गांधी होणार हे सांगत नाही आहे, याबद्दल काय सांगाल? हे फसवतायत का?
ये ये पब्लिक है, सब जानती है. राहुल गांधी असो, आणखी कोणी असो, आम्हाला त्याच्याशी काही लेणं देणं नाही.
ममता.
हमारा देशाचे पंतप्रधान ठरलेले आहेत. दोन वेळा त्यांनी आपलं काम चोख बजावलेलं आहे आणि तिसऱ्या वेळेला पाठवण्याची जबाबदारी मराठी माणसाची तर आहे, पण हिंदू माणसाची पण आहे. आणि मी मुसलमानांना पण सांगेन, बहकावे में मत आना, ये सब बहकावा है, ये ला लॉलीपॉप है, ये लॉलीपॉप के पास मत जाना. अगर आपकी सुरक्षा या देश की सुरक्षा है तो यहाँ पर मोदी साहब को ही लाना है. देखिए, ये दस साल में कभी भी आतंकवादी की ताकत नहीं हुई हमारे इस हिंदुस्तान में आने के. जिस जिस दिन उन्होंने हरकत की उस दिन सर्जिकल स्ट्राइक हो गया. घुस घुस के मारा है हमारे नरेंद्र मोदी साहब. अभी भी समझ जाओ, सुधर जाओ. कश्मीर का तीन सौ तीन सौ सत्तर कलम तो हमने निकाल दिया, राम मंदिर तो बन गया, अब बाकी है पाक व्याप्त कश्मीर की, वो भी हम नरेंद्र मोदी आएंगे तो लेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नरेशजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने तुम्ही विभाग पिंजून काढलेला आहे, मतदान मत चांगल्या पद्धतीने व्हावं म्हणून मतदारांशी तुम्ही संपर्क साधलेला आहे, कसा झाला आहे लोकांशी संपर्क, मतदान कसं होणार आहे?
अ, लोकांशी संपर्क अतिउत्तम झालेला आहे. त्या वे- ज्या विभागात मी जे प्रचार चालू आहे नऊ यादीत का काजूवाडी पाटशिवडा, तिथे सावंतसाहेबांचा नगरसेवक असताना दांडगा लोकांबरोबर संपर्क आहे, कामं आहेत. त्यानंतर आम्ही संपर्क केलेला, आम्ही कामं केलेली, ही लोकांची पोचपावती आम्हाला आहे आणि ती वीस तारखेला उतर उतरून उतरतील असा माझा विश्वास आहे.
Thank you.